नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आपल्याला रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि कधीतरी वेगळं काहीतरी खायची इच्छा होते. तर चला तर मग आज आपण बनवणार आहोत मस्त असा veg biryani. तर veg biryani खूप सोपी आहे, एकदम हॉटेलसारखी आपण घरच्या घरीच बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण पाहूयात. तर सुरुवातीला मी काय करणार आहे, तर पहिल्यांदा राईस जो आहे इथे भिजायला ठेवणार आहे स्वच्छ करून. तर इथे मी 3 कप राईस घेतलेला आहे. तर 3 कपमध्ये साधारण 3 ते 4 लोक आराम के साथ तेवढं राईस खाऊ शकतात, म्हणजे 4 लोकांना तो पुरेल एवढा राईस किंवा आपली veg biryani आज बनणार आहे. तर इथे मी राईस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून त्याला भिजायला ठेवा. तर साधारण हा आपल्याला 30 मिनटं भिजायला ठेवायचा आहे. तर आपला राईस जो साईडला भिजत आहे तोपर्यंत आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत स्वच्छ धुवून आणि चिरून घेणार आहोत. तर इथे मी भाज्यांमध्ये घेतलेला आहे फ्लावर घेतलेला आहे, त्याचबरोबर 3 बटाटे घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, टोमॅटो आहे, गाजर आहे आणि वाटाणे घेतलेले आहेत आणि आपल्याला कांदा लागणार आहे. तर आता इथे ज्या भाज्या आहेत सगळ्या, जसे की फ्लावर, तर फ्लावर मी मोठ्या साईजमध्येच कट करून घेणार आहे, जेणेकरून जेव्हा आपण बिर्याणी खाऊ किंवा आपण राईस असं खातो त्यावेळेस आपल्याला त्यातली प्रत्येक भाजी अशी त्या राईससोबत खाता येईल कट करून. अशा पद्धतीने आपण सगळ्या भाज्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत. तर आता इथे आपला फ्लावर कट करून झालेला आहे, तर गाजर आपण आता कट करून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण आपल्या ज्या भाज्या आहेत सगळ्या कट करून घेणार आहोत. काय होतं, बऱ्याचदा आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं खायची, चमचमीत खायची इच्छा होते. तर अशा वेळेस आपण एकदम घरच्या घरी veg biryani बनवू शकतो आणि खूप कमी वेळात होते, जास्त वेळ नाही लागत आणि खायलाही खूप छान लागते. म्हणजे आपण जे बाहेर खातो त्याच्यापेक्षा छान आपल्या घरीच लागतं ते, जर आपण बनवलं असेल तशा पद्धतीने तर खूप छान लागतो. तर बघू शकता इथे बटाटे पण मी मोठ्या साईजमध्ये कट केलेले आहेत आणि आपल्याला ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत छान अशा मॅरिनेट करायच्या आहेत. जसं आपण चिकन बिर्याणी बनवतो तर सेम त्याच पद्धतीने आज आपण veg biryani पण बनवणार आहोत. तर बघू शकता इथे सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. तर सोबतच मटार जे आहे ते मी सोलून घेत आहे. जसं आपण चिकन बिर्याणीमध्ये चिकनला जसं सगळे मसाले लावून आपण त्याला ठेवतो मुरण्यासाठी, तर सेम तशाच पद्धतीने आज ह्या भाज्या पण आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर इथे सगळ्या भाज्या आपल्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आता आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर भाज्या स्वच्छ धुतल्यानंतर मग आपण त्याला छान असे मसाले लावून घेणार आहोत. आणि मसाल्यामध्ये एकदम आपल्या घरातलेच मसाले जे की आपल्याकडे अवेलेबल असतात. नॉर्मली आपल्याकडे चिकन मसाला, मटन मसाला किंवा गरम मसाला, बिर्याणी मसाला हे अवेलेबल असतं, तर आपण तेच मसाले इथे लावणार आहोत, वेगळे काही नाही. त्याचबरोबर इथे मी आहे उकळीचा यूज केलेला आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्टसाठी. बघू शकता, कारण उकळीत बनवलेली पेस्ट खायला खूप छान लागते.
आणि पटकन होते, एवढं काही वेळ लागत नाही. तिथे आपली पेस्ट बनवून रेडी झालेली आहे. आता आपण काय करणार आहोत, सगळ्या भाज्या ज्या आहेत छान असे ह्याला मसाले लावणार आहोत. तर आता इथे सुरुवातीला काय करायचं आहे, मी 1 कप जे आहे दही घेणार आहे, एकदम फ्रेश दही घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करणार आहे 1 चमचा हळद घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे 1 चमचा. आता तिखट तुम्ही चवीनुसार टाकू शकता. त्याचबरोबर 1 चमचा मीठ, 1 चमचा इथे मी घेतलेला आहे गरम मसाला, त्यानंतर चिकन मसाला घेतलेला आहे. इथे आपण जी बनवली होती अद्रक लसूणची पेस्ट, त्यानंतर थोडासा काळा मसाला जो आपण भाजीसाठी यूज करतो. तर अशा पद्धतीने आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या भाजींना मसाले लागले गेले पाहिजे. तर आपले जसं आपण राईस भिजायला ठेवला आहे तर राईस भिजतोय, त्याचबरोबर आपले भाजीला जे मसाले लावलेले आहेत तेही छान असे मुरले जातील, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी सोबत होतील. तर आता इथे आपण भातासाठी जो आपला राईस आहे त्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर एक मोठं पातेलं घ्या, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा, जेणेकरून जो राईस आहे असा खळखळ उकळला पाहिजे, म्हणजे राईसपेक्षा डबल पाणी आपल्याला याच्यात घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी थोडंसं तेल आणि बाकी सगळे गरम मसाले याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. आता हे पाण्याला उकळी आल्यानंतर जो आपला भिजलेला राईस आहे तो या पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर उकळलेल्या पाण्यात यासाठी टाका जेणेकरून राईस लवकर शिजला जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला राईस फक्त 80% शिजवून घ्यायचा आहे, कारण नंतर आपण बिर्याणीला जेव्हा दम देऊ तेव्हा राहिलेला बाकी राईस जो आहे त्याच्यामध्ये वाफलून निघेल. तर अशा पद्धतीने आपल्याला जो राईस आहे शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता याच्यामध्ये राईसपेक्षा पाण्याचं जास्त प्रमाण आहे, यासाठी कारण काय होतं, पाणी जर कमी ठेवलं तर भात जे राईस आहे ते पटकन शिजला जाईल आणि एकदम असा चिखलासारखा होईल किंवा असं एकदम लगदा टाईप होईल. त्यामुळे त्यात जास्त पाणी ठेवायचं जेणेकरून तांदूळ असं सुटसुटीत शिजला जाईल. तर आता इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घालून एक 2 ते 3 पळ्या तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले जे आहेत फ्राय करून घेणार आहोत. तर सुरुवातीला फक्त कांदा फ्राय करणार आहोत, मग बाकीचे सगळे मसाले ॲड करणार. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, कारण कसं होतं कांदा परतल्यानंतर खूप छान लागतो, त्याच्यामुळे सुरुवातीला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, एकदम लालसर करून घ्यायचा आहे. बघू शकता छान असं कांदा आपला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे कढीपत्ता. आता ज्या भाज्या होत्या आपल्या मॅरिनेट केलेल्या त्या सगळ्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत.
तर आता काय होतं आहे, इथे काय करायचं, आपला गॅस स्लो करायचा आहे आणि मग हे जे आपण मसाले लावून ठेवलेल्या सगळ्या भाज्या होत्या त्या कढईमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि हळूहळू त्याला हलवत राहायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचं आहे कारण याच्यामध्ये आपण दही मिक्स केलेलं होतं, तर दह्यामुळे काय होतं ते फाटू शकतं, त्यामुळे आपल्याला त्याला मीडियम फ्लेमवर ठेवूनच हलवत राहायचं आहे. बघू शकता दह्यामुळे पूर्ण भाज्यांना असं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला लगेच पाणी घालायची आवश्यकता नाही पडणार. जर तुम्हाला वाटलं की जर पाणी नाही आहे किंवा कमी होतं आहे तर तुम्ही ह्याच्यात वरून थोडंसं पाणी मिक्स करू शकता. बघू शकता छान अशी इथं आपल्या भाज्या शिजून रेडी झालेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये एक मोठी कढई घ्या किंवा तुम्ही पातेलं पण घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, तेल व्यवस्थित कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण ज्या भाज्या आपण शिजवल्यात त्या भाज्या त्याच्यात खाली बेसला लावून घ्यायच्या आहे. तर खाली मी राईस न टाकता खालच्या बेसला पूर्ण भाजी टाकणार आहे आणि मग वरून आपण तांदळाचं लेअर आपल्या राईसचा लेअर बनवणार आहे. बघू शकता राईस खूप छान असं फुललेला आहे. आता तो आपण वरून मिक्स करणार आहोत. तर अशा पद्धतीने आज आपण इथे veg biryani बनवत आहोत. सेम जसं आपण चिकन बिर्याणीला बनवतो सेम तशाच पद्धतीने ही veg biryani पण आहे. खायला खरंच खूप छान लागते. बघू शकता इथं पूर्ण राईसचा बेस टाकून झालेला आहे. आता आपल्याला एक तवा घ्यायचा आहे आणि तवा गरम करून त्याच्यावरती ही कढई ठेवून द्यायची आहे झाकून, आणि ही कमीत कमी 15 ते 20 मिनटं ठेवायची आहे, जेणेकरून राईस छान असं वाफलला पाहिजे. आणि वरून मी डेकोरेशनसाठी भाजलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. इथे तवा पण आपला गरम झालेला आहे, त्याच्यावर आता आपण कढई ठेवून घेऊया आणि एक 10 ते 15 मिनटं, एक 15 मिनटासाठी ठेवू शकता. तवा चांगला गरम करून घ्या आणि मग नंतर मीडियम फ्लेमवरती ठेवून द्या. साईड बाय साईड मी इथे रायता पण बनवून घेतलेला आहे छान असं. तर बघू शकता आपली जी बिर्याणी आहे दम बिर्याणी खूप छान अशी वाफललेली आहे. राईस तर बघू शकता किती छान आणि दाणेदार असा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे आणि सगळ्या भाज्या पण खूप छान अशा वाफरलेल्या आहेत, बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हेज दम बिर्याणी घरच्या घरी बनवू शकता. आता ह्या कढईमध्ये मी जो बनवली व्हेज दम बिर्याणी ते 4 लोकांचं प्रमाण आहे, तुम्ही अशाच पद्धतीने अजून जास्त लोकांसाठी बनवू शकता. त्याचबरोबर आजची माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील, फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवर आले असतील, ते व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बघू शकता खूप छान अशी इथे आपली व्हेज दम बिर्याणी रेडी झालेली आहे, एकदम हॉटेलसारखी बघू शकता तुम्ही. आणि सोबत छान असं आपण कोथिंबीर टोमॅटोचा रायता बनवलेला आहे. Thank you guys.